मनाचं चंचलपण. आपण जेव्हा गुरूंचा अनुग्रह घेतो तेव्हा गुरु आपल्याला आपला म्हणत असतो आणि त्यांनी आपलं म्हटल्यावर आपलं काय राहिलं मग? तू म्हणतोस ना आपला, मग संपलं, माझं कल्याण झालं ही भावना आपली निर्माण होत नाही, कारण आपलं मन चंचल असतं. बरं, इतकंच नव्हे, गुरूंनी आपल्याला आश्वासन दिलं आहे की मी तुझ्याबरोबर आहे, मी तुझ्या मागे आहे, मी तुला आपला म्हटलेलं आहे, तुझं कल्याण करण्याचाच माझा प्रयत्न आहे. असं असूनसुद्धा काय होणार आहे कोणास ठाऊक, अजून काही अनुभव येत नाही, आहेच पुन्हा. हे मनाचं चंचलपण आहे. आणि अगदी कोणतंही साधन असेल आणि त्या साधनामध्ये जर मन एकाग्र झालं नाही, निश्चळ झालं नाही, तर साधना फळ देणार नाही. एका माणसाला महाराजांनी साडेतीन कोटी जप करायला सांगितला. सांगितलं की साडेतीन कोटी जप कर, तुला तुझ्या देवतेचे दर्शन होईल. त्यांनी साडेतीन कोटी नव्हे तर चार कोटी जप केला आणि म्हणाला, महाराज अजून काही होत नाही. महाराज म्हणाले, जप कशा वृत्तीने केला? तर म्हणाला, तीन गोष्टी झाल्या. एक गोष्ट अशी झाली की आता करून पाहतो, झालं, काय होणार आहे कोणास ठाऊक म्हणून केला, ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणाला, ते ऐकण्यासारखं आहे मोठं. जप करताना सारखा संशय येत होता, हा जप तिथंपर्यंत पोचतो की नाही, पोचतो की नाही. आणि तिसरी गोष्ट, जप करून टाकला एकदा, म्हणाला, आता मला सांगा की कसं व्हायचं? तेव्हा महाराजांनी कपाळाला हात लावला आणि म्हणाले, माझ्या प्रारब्धात काहीतरी वाईट आहे म्हणून असे शिष्य मला भेटले. आपल्याला पाहून महाराज असंच म्हणत असतील, मनाचं हे असं आहे. परमपूज्य बाबा बेलसरे त्यांचेच प्रवचन किंवा चैतन्यसुधा, पान नऊ, संकलन श्री प्रसाद वामन महाजन. श्री महाराज म्हणत की पैसा हे सुखाचे साधन होऊ शकत नाही, उलट त्याने लोभ मात्र वाढतो. दारिद्र्य आणि देहदुःख यामध्ये नाम टिकणे अत्यंत कठीण आहे. देहदुःख केव्हा आणि काय होईल कोणी सांगावे? म्हणून आजच्या शरीर प्रकृतीच्या भ्रमामध्ये राहू नका. आजच तळमळीने नाम घेऊ लागा, कारण आज तेवढेच आपल्या हातात आहे. लक्षात ठेवा की स्थूल आणि सूक्ष्म यांना जोडणारे नामच आहे. भगवान श्रीकृष्णांनी गीता, भागवत इत्यादी ग्रंथात काम, क्रोध आदी विकारांचा पूर्णतः निषेध केलेला आहे. श्री ज्ञानेश्वर माऊली म्हणते, हे कामक्रोध पाही जयाते कृपेची साठवण नाही. यांच्याजवळ अजिबात दया माया नाही. हे काम क्रोध मानवी जीवन नष्ट करावयास निघाले आहेत. हे आहे तोवर परमार्थ कसा होईल? श्री गोंदवलेकर महाराज म्हणतात, दास म्हणे कामक्रोध व्याप्ती तोवरी नव्हे रामप्राप्ती. श्रीराम जय राम जय जय राम.